जय महाराष्ट्र मंडळी, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आपण परभणी या जिल्ह्यातील मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत की कोण निवडून येणार आणि कशी लढत होणार. नमस्कार, मी पी के भांडवलकर हल्लाबोल या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. राजकीय घडामोडी आणि ताज्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील सर्वात जुना जिल्हा म्हणून ओळख असणारा जिल्हा म्हणजे परभणी. परभणी हा निजामकालीन जिल्हा आहे. परभणी जिल्ह्यात विधानसभेचे चार मतदारसंघ येतात. परभणी जिल्ह्यात पाथरी, जिंतूर, गंगाखेड आणि परभणी अशी चार विधानसभा मतदारसंघ आहेत. शेतकऱ्यांचा आत्महत्या करणारा जिल्हा अशी एक नवी ओळख या जिल्ह्याला मिळालेली आहे. शेती हा एकमेव व्यवसाय आहे. जगात जर्मनी, भारतात परभणी असं म्हटलं जातं. सततचा दुष्काळ आणि नैसर्गिक आपत्तीचं संकट. एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर परभणी येथील आमदार आणि खासदार हे ठाकरे गटात राहिले आहेत. याचाच फायदा इथे लोकसभेला झाला आहे. लोकसभेमध्ये परभणी येथून संजय जाधव हे विजयी झालेले आहेत. परभणी येथे संजय जाधव यांनी महायुतीचे महादेव जानकर आणि वंचित आघाडीचे पंजाबराव डख यांचा पराभव केला. तसे पाहिले तर महादेव जानकर यांचा आणि परभणी असा काही संबंध नाही, तरीही महायुतीने महादेव जानकर यांना परभणीमधून लोकसभेसाठी तिकीट दिले होते. त्यामुळे येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये लोकसभेचे चांगलाच परिणाम दिसून येणार. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघापैकी जिंतूर आणि गंगाखेड या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. परभणी मतदारसंघात मागील तीस वर्षापासून शिवसेनेचे आमदार राहिलेले आहेत. सर्वप्रथम पाहूयात ती म्हणजे परभणी विधानसभा मतदारसंघ. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी एक आहे. परभणी विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक येतो शहाण्णव. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघाचं परिसीमन आदेश दोन हजार आठ नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार परभणी मतदारसंघात परभणी जिल्ह्याच्या परभणी तालुक्यातील झरी, पिंगाळी, परभणी ही महसूल मंडळी आणि परभणी नगरपालिका क्षेत्राचा समावेश होतो. परभणी हा विधानसभा मतदारसंघ परभणी लोकसभा मतदारसंघात मोडतो. शिवसेनेचे राहुल वेदप्रकाश पाटील हे परभणी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. राहुल वेदप्रकाश पाटील हे परभणी येथे सलग दोन टर्म आमदार राहिलेले आहेत. त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या मोहम्मद गौसे झौन यांचा एक्क्याऐंशी हजार सातशे नव्वद मतांनी पराभव केला. दोन हजार एकोणीस मध्ये परभणी मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार आमदार राहुल पाटील आणि काँग्रेसचे उमेदवार रविराज देशमुख यांच्यात प्रमुख लढत झाली होती. काँग्रेसचे सुरेश नागरे यांनी बंडखोरी केल्यामुळे लढत तिरंगी झाली. तसेच एम I am आणि वंचितच्या उमेदवारामुळे काँग्रेसच्या मतांचं विभाजन झालं. दोन हजार तेवीस मध्ये एकनाथ शिंदे यांनी बंड केलं आणि काही आमदार त्यांच्या सोबत जाऊन भाजप बरोबर युती केली. परंतु राहुल पाटील यांनी उद्धव ठाकरे यांना साथ देण्याचे ठरवले आणि ते आताही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत आहेत. तसे पाहता महाविकास आघाडीसाठी सहानुभूतीचे वातावरण आहे असे बोलले जाते. त्यामुळे पुन्हा एकदा राहुल पाटील यांना आमदार होण्याची संधी भेटते का, तसेच दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा एकदा राहुल पाटील शिवसेनेचा गड राखणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार. दुसरा विधानसभा मतदारसंघ तो म्हणजे गंगाखेड. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी एक आहे. गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक येतो सत्त्याण्णव.
लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश दोन हजार आठ नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार गंगाखेड मतदारसंघात परभणी जिल्ह्यातील गंगाखेड, पालम आणि पूर्णा या तालुक्यांचा समावेश होतो. गंगाखेड हा विधानसभा मतदारसंघ परभणी लोकसभा मतदारसंघात मोडतो. राष्ट्रीय समाज पक्षाचे रत्नाकर माणिकराव गुट्टे हे गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. परभणी जिल्ह्यातील हा एक महत्वाचा मतदारसंघ आहे. दोन हजार नऊ पर्यंत हा मतदारसंघ राखीव होता, मात्र त्यानंतर तो सर्वसाधारण गटासाठी खुला करण्यात आला. एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत चार वेळा निवडून येत शेकापने येथे आपली पकड मजबूत केली होती. मात्र त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव साली अपक्ष उमेदवाराने हा विजय मिळवला. तिथून या मतदारसंघाचे राजकारण पूर्णतः बदलले. दोन हजार चौदा साली रत्नाकर गुट्टे, मधुसूदन केंद्रे आणि सीतारामन घंडाट असे तीन श्रीमंत दिग्गज निवडणुकीच्या रिंगणात होते. दोन हजार चौदा मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे डॉक्टर मधुसूदन केंद्रे हे निवडून आले होते. दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे डॉक्टर मधुसूदन केंद्रे, शिवसेनेचे विशाल कदम, रासपचे रत्नाकर गुट्टे, वंचित बहुजन आघाडीच्या करुणा कुंडीकर, बहुजन विकास आघाडीचे गजानन गिरी, बासपचे देवराव खंदारे, मनसेचे विठ्ठलराव जवादे, महाराष्ट्र वंचित बहुजन आघाडीचे सखाराम बोबडे व इतर अपक्ष असे बोगरणी अशी लढत यामध्ये रासपचे रत्नाकर गुट्टे यांनी बाजी मारली. आता पुन्हा एकदा दोन हजार चोवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे डॉक्टर मधुसूदन केंद्रे, शिवसेनेचे विशाल कदम आणि रासपचे रत्नाकर गुट्टे यांच्यात लढत होणार का? तसेच आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये ही जागा कोणाला सुटते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. या सर्वांमधून आता आपला पुन्हा एकदा बाजी मारता येणार का हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे. तिसरा विधानसभा मतदारसंघ म्हणजे पाथरी. महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी हा एक आहे. पाथरी विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक अठ्ठ्याण्णव आहे. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश दोन हजार आठ नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार पाथरी मतदारसंघात परभणी जिल्ह्यातील पाथरी, मानवत आणि सोनपेठ हे तालुके आणि परभणी तालुक्यातील पेडगाव, सिंगणापूर आणि दैठाणा ही महसूल मंडळ यांचा समावेश होतो. पाथरी हा विधानसभा मतदारसंघ परभणी लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सुरेश अंबादासराव वरपुडकर हे पाथरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. एकोणीसशे नव्वद पासून शिवसेनेच्या ताब्यात असणारा हा मतदारसंघ दोन हजार चार मध्ये राष्ट्रवादीच्या ताब्यात गेला. पुन्हा दोन हजार नऊ साली शिवसेनेच्या मीरा रेंगे विजयी झाले आणि दोन हजार चौदा साली अपक्ष उमेदवार मोहन फड यांनी बाजी मारली. दोन हजार एकोणीस ला बहुजन समाज पार्टीचे गौतम वैजनाथराव उजगरे, भारतीय जनता पार्टीचे आमदार मोहन फड, काँग्रेसचे सुरेश वरपुडकर, आंबेडकर राईट रिपब्लिकन पार्टीचे अजय सोळंके, बहुजन मुक्ती पार्टीचे मोईज अन्सारी, अब्दुल कादर, वंचित बहुजन आघाडीचे विलास बाबर यांच्यामध्ये लढत होती. दोन हजार एकोणीस ला इथे काँग्रेस पक्षाचे सुरेश अंबादास वरपुडकर यांनी बाजी मारली. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय जाधव या ठिकाणी सहा लाख एक हजार तीनशे त्रेचाळीस मते मिळून विजयी झाले. त्यामुळे आता दोन हजार चोवीस मध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना पाथरी या जागेवर दावा करू शकेल असं ही जागा काँग्रेसकडे आहे. त्यामुळे इथे नक्की बाजी कोण मारणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तर चौथा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे जिंतूर. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी एक आहे. जिंतूर विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे पंच्याण्णव. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश दोन हजार आठ नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार जिंतूर मतदारसंघात परभणी जिल्ह्यातील सेलू आणि जिंतूर या दोन तालुक्याचा समावेश होतो. जिंतूर हा विधानसभा मतदारसंघ परभणी लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय जनता पक्षाच्या मेघना दीपक साकोरे बोर्डीकर या जिंतूर विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आहेत. एकोणीसशे नव्वद पासून जिंतूर विधानसभा मतदारसंघात बोर्डीकर, कुंडलिक नागरे आणि विजय भांबळे यांची सत्ता राहिलेली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विजय भांबळे निवडणुकीच्या रिंगणात उभे होते, तर त्यांच्या विरोधात भाजपच्या मेघना दीपक साकोरे ह्या उभ्या होत्या. परंतु दोन हजार एकोणीस मध्ये मोदी लाट असल्यामुळे भाजपच्या मेघना दीपक साकोरे ह्या विजयी ठरल्या. परंतु आता दोन हजार चोवीस मध्ये महाविकास आघाडीच्या बाजूने सहानुभूतीची लाट आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये आता ही जागा कोणाला मिळणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. त्यामुळे या जागेवरती आता कोण दावा करणार हे लवकरच समजेल. त्यामुळे आता आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने पुढे महायुती पुन्हा एकदा टिकणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, हा होता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरचा अहवाल. तर तुम्हाला काय वाटतं की तुमच्या तालुक्यातून कोण निवडून येईल हे आम्हाला कमेंट करून कळवा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.